Bigg Boss Marathi season 5 मध्ये पहिल्यांदाच अरबाजचा अँग्रीनेस पाहायला मिळणार आहे. पहिल्यांदाच अरबाजचा आवाज मोठा झाला, अरबाजने आवाज मोठा केलाय आणि त्यामागे पण रिझन आहे, कारण कॅप्टन्सी टास्कमध्ये असं काय घडलं आहे ज्याच्यामुळे arbaaz खूप भडकला आहे आणि त्यावरच आपण बोलणार आहोत की नक्की काय झालं आणि arbaaz का एवढा भडकला, arbaaz का एवढा हायपर होतोय. तर याच टॉपिकवर बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Hello, welcome back to my channel Marathi Bigg Boss updates. आणि बिग बॉसच्या घरामध्ये बिग बॉसने एक कॅप्टन्सीचा टास्क ठेवलेला आहे आणि ज्यामध्ये बुलेट ट्रेन असणार आहे. जेव्हा जेव्हा गॉंग वाजेल तेव्हा तेव्हा कंटेस्टंटने त्या बुलेट ट्रेनमध्ये बसायचं आहे आणि जो पहिला बसणार आहे तो कॅप्टन्सीसाठी तो एबल असणार आहे आणि जो शेवटी बसणार आहे तो कॅप्टन्सीच्या टास्कमधून, कॅप्टन्सीच्या रेसमधून बाहेर पडणार आहे. तर असंच काही बघायला भेटलं. गॉंग वाजली आणि घरातील लोकांमध्ये एक झुंज पाहायला मिळाली, एक स्पर्धा पाहायला मिळाली, ज्यामध्ये अरबाजचा ताबा तुटला आणि arbaaz घरच्या लोकांवर ओरडायला लागला. या टास्कमध्ये परत एकदा arbaaz आणि अभिजित सावंतमध्ये लढाई पाहायला भेटली. अभिजित सावंतमध्ये आर्ग्युमेंट पाहायला भेटली. Not only Abhijit and Arbaaz, Pardeshi girl आणि घनश्याममध्ये पण आर्ग्युमेंट पाहायला मिळाली. म्हणजे या टास्कमध्ये फक्त आणि फक्त भांडण पाहायला मिळालं, फक्त आणि फक्त झगडे पाहायला मिळाले. पण टास्कमध्ये सगळ्यात जास्त जो ओरडा ऐकायला मिळाला तो अरबाजचा, कारण arbaaz बोलतो की आता तुम्ही कसं ट्रेनवर बसता मी बघतो, कुणालाच बसू देणार नाही, बघतो तुम्ही कसं ट्रेनवर बसताय. तर म्हणजे अरबाजचा गेम ऑलरेडी चालू झालेला होता, पण आत्ता जो arbaaz पाहायला मिळत आहे तो खरंच खुंकार म्हणू शकतो आपण त्याला. म्हणजे गेमसाठी काही पण करायला तो तयार आहे आणि ते दिसत पण आहे. आता हे खूप इंटरेस्टिंग असणार आहे की घरचा कॅप्टन कोण होत आणि कॅप्टन्सीच्या रेसमधून कोण बाहेर पडतो आणि कोण कॅप्टन होतोय. तुम्हाला काय वाटतं घरचा कॅप्टन कोण बनायला पाहिजे? आणि व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much.